आंबरस बटाटा आणि चपाती चला तयार करूया. सगळ्यात आधी कुकरमध्ये घ्यायचे पाडदिशीने बटाटे आणि त्याला छानपैकी असं उकडून घेण्यासाठी त्यात वतायचं पाणी. पाणी वतून झाकण लावून मस्तपैकी त्याला ठेवायचं गॅसवर. गॅसवर त्याला दहा एक मिनटं ठेवलं की बटाटे आपले चांगले असे उकडून तयार होतात. नंतर न कुकर उघडायचा, बटाटे पाडदिशीने बाहेर काढून घ्यायचे. बघा, आपले उकडलेले बटाटे मस्तपैकी तयार आहेत. उकडलेले बटाटे साईडला केले की पाडदिशीने त्याच्यावरचं साल काढून घ्यायचं. मस्तपैकी साल काढलं की आपण पुढची रेसिपी करूयात. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. आता घेऊयात थोडंसं मीठ, त्यानंतरनं एक चमचा हळद, त्यानंतरनं एक चमचा जिरे, त्यानंतरनं एक चमचा मोहरी, त्याच्यानंतरनं घ्या आपले उकडलेले सोललेले बटाटे, त्याच्यानंतरनं एक चमचा हिंग, त्याच्यानंतरनं घ्या थोड्याशा मिरच्या, त्याच्यानंतरनं घ्या कढीपत्ता, त्याच्यानंतरनं घ्या कांदा. अशा पद्धतीने आपला सेटअप तयार आहे बरं का. आता आपण लागूया कामाला. आता सगळ्यात आधी पडदिशीने घ्यायचा कांदा कापून. कांदा कापून एकदम मस्त बारीक असा चिरून घ्यायचा बरं का. त्याच्यानंतरनं घ्यायच्या मिरच्या. मिरच्या पण बारीक अशा कापून रेडी करायच्या. आपला कांदा आणि मिरची कापून तयार आहे. आता घेऊयात पॅन. पॅन चांगला गॅसवर ठेवायचा, मस्तपैकी तेल त्याच्यात टाकून घ्यायचं. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये सगळ्यात आधी टाकूया मोहरी. त्याच्यानंतरनं घ्या आपली जिरी, ती पण त्याच्यात मस्तपैकी टाकून घ्या. त्याच्यानंतर घ्या हिंग, ते पण छानपैकी टाकून घ्या. त्यानंतर घ्या कढीपत्ता, तो पण टाकून घ्या. आणि आता उलथनाने ते सर्व मिश्रण मिक्स करून घ्या. त्यानंतर घ्या मिरच्या आणि मस्तपैकी त्याला मिक्स करून घ्या. त्यानंतर घ्या कांदा, तो पण त्यात टाकून घ्या आणि छानपैकी उलथनाने त्याला मिक्स करून घ्यायचं बरं का. चांगला असा मसाला आपल्याला तयार करायचा आहे. थोड्या वेळाने कांद्याचा रंग चेंज होईल तेव्हा आपला मसाला एकदम तयार आहे. आता आपण घेऊयात बटाटे मस्तपैकी चिरून. बटाटे चिरून रेडी आहेत. त्यानंतर ना आपल्या मसाल्यामध्ये टाकून घ्या थोडीशी हळद.
हळद चांगल्या पद्धतीने त्याला मिक्स करून घ्या. त्यानंतर ना आपला बटाटा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आणि त्याला छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. बटाट्याला पिवळा असा चांगला रंग चढायला लागलाय. त्यानुसार मीठ टाकून घ्यायचं आणि त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आणि झाकण ठेवून चांगलं वाफेवरती त्याला तयार होऊन द्यायचं. तोपर्यंत आपण बनवूया आंबरस. सगळ्यात आधी आंबे गार पाण्यामध्ये टाकून घ्या. त्यानंतर ना थोड्या वेळाने आंबा मस्तपैकी बिलबिलीत करून घ्या. चहूबाजूने त्याला दाबायचं आणि त्याला बिलबिलीत असं करून घ्यायचं. एका मोठ्या भांड्यामध्ये छानपैकी त्याला बाजूला काढून घ्यायचं. आंब्याची कोई आणि त्याचा रस एका भांड्यात आणि राहिलेले साल एका प्लेटमध्ये बाजूला करून घ्यायचं. आता एका बाजूला साल आणि एका बाजूला कोया झालेल्या आहेत. आता ते सालला उलट करून घ्यायचं. प्रत्येक साल उलटी करून घ्या. त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याला चांगल्या पद्धतीने धुवून घ्यायचं. आणि मग ते पाणी आपल्या मेन भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. पुन्हा एकदा पाणी घेऊन त्या साली दुसऱ्या वेळेस पण धुवून घ्यायच्या आणि मग साली एका बाजूला करून घ्यायच्या आणि ते पाणी मेन भांड्यामध्ये ओतून घ्यायचं. आता मेन भांड्यामध्ये असलेल्या कुया एकदम छानपैकी धुवून घ्यायच्या त्यामध्ये, जेणेकरून त्याच्यावरचा पूर्ण रस निघून जाईल. आणि कुई एका प्लेटमध्ये बाजूला करून घ्यायच्या. कोयांना पण छानपैकी पाण्यामध्ये धुवून घ्यायचं, जेणेकरून पूर्ण रस त्याचा निघून जाईल. आणि मग मेन भांड्यामधील रस मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरमध्ये त्याला बारीक करून घ्यायचं. त्याआधी त्यामध्ये टाकायची चवीनुसार साखर. मिक्सरमध्ये त्याला पट दिशेने बारीक करून घ्यायचं.
अशा पद्धतीने बारीक झालेला रस हा तयार आहे. तो एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि चवीसाठी त्याच्यावरती इलायची पावडर टाकायची आणि त्याला छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने आपला आंबरस देखील तयार आहे. आता आपण पटदिशीने चपाती बनवून घेऊयात. आपल्या चॅनलवर चपाती एकदम डिटेलमध्ये कशी बनवायची याची देखील व्हिडिओ आहे, तर तुम्ही स्वयंपाकामध्ये एकदमच नवीन असाल तर तुम्ही ती व्हिडिओ चेक करू शकता. छानपैकी आपली चपाती पण तयार आहे. आता मस्तपैकी ताट आपण सजवून घेऊयात. आपल्याकडे आता चांगला बटाटा तयार झालाय, चपाती आणि आंबरस. सगळ्यात आधी छानपैकी असा बटाटा घेऊया, मग एकदम टेस्टी असा आंबरस घेऊया आणि छानपैकी चपाती घेऊयात. तसं एकदम छान असं ताट तयार आहे, तोंडाला पाणी सुटलंय. आपल्या चॅनलवर अशा नवनवीन रेसिपी तयार होत असतात. मग अशा पद्धतीने आपलं ताट तयार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करा. तोपर्यंत खात राहा. आपण नक्कीच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.